कोल्हापुरात जिल्हाध्यक्ष पदावरून ठाकरे गटात नाराजीनाट्य सुरू झालंय. संजय पवार यांचा उपनेते पदाचा राजीनामा आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सक्रिय राहीन. जिल्हाध्यक्ष पदावरून कोल्हापुरात दुफळी निर्माण झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे जिल्हाध्यक्ष पदावरून ठाकरे गटात सध्या नाराजीनाट्य हे सुरू आहे. मी ठाकरे गटात सक्रिय राहीन असं संजय पवार यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या पक्षातील राजकीय समीकरणं ही सातत्यानं बदलताना दिसून येत आहेत. यातच संजय पवार यांनी उपनेते पदाचा राजीनामा दिलाय. मात्र आता मी पक्षात सक्रिय राहीन असं संजय पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र तरीही आता जिल्हाध्यक्ष पदावरून पुन्हा एकदा ठाकरे गटात नाराजीनाट्य सुरू असल्याचं दिसून आलंय. तर जिल्हाध्यक्ष पदावरून ठाकरे गटात हे नाराजीनाट्य सुरू असल्याचं दिसून येत आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांच्याकडून. अमर, जिल्हाध्यक्ष पदावरून ठाकरे गटात नाराजीनाट्य सुरू झालंय, काय अधिक तपशील?
अंकिता, गेल्या काही दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी एकत्र एक संघ आहे आणि महाविकास आघाडी कोल्हापूर जिल्ह्यातील महाविकास आघाडीला पाठबळ असणार म्हणजे आमदार सतेज पाटील काँग्रेसचे त्यांचं पाठबळ होतं. महाविकास आघाडीच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल लढवलं गेले, परंतु त्यामध्ये जिल्हा प्रमुखांना फार महत्व दिलं गेलं. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जे होते, माजी जिल्हा प्रमुख संजय पवार हे शिवसेनेचे उपनेते आहेत, त्यांनी राज्यसभेची निवडणूक लढवली होती. त्यांनी त्यांच्या गटातील म्हणजे शिवसेनेमध्ये 3 गट झाले होते, संजय पवार गट, विजय देवणे गट, रवी इंगवले गट आणि सुनील मोदी गट असे 4 गट पडले होते. या गटामध्ये संजय पवार यांनी आपल्या गटातील माणसाला जिल्हा प्रमुख करावा अशी विनंती केली होती, परंतु रवी किरण इंगवले यांचं नाव अचानकपणे आले आणि उपनेत्याची किंमत नसल्यास शिवसेना पक्ष आहे असंच संजय पवार यांचं म्हणणं आहे.
निश्चित.
आता संजय पवारांची पत्रकार परिषद चालू आहे. थोड्या वेळात संजय पवार काय राजीनामा देतात, काय काय करतात या पाहणं लक्ष गरजेचं आहे. कारण काल आज एकाने जे हर्षल सुर्वे यांनी आपला राजीनामा पत्र हे व्हॉट्सअपला विनायक राऊत या नेत्यांच्याकडे दिले. कोल्हापुरात नेते असून त्याने विनायक राऊतांच्याकडे पत्र आपलं पाठवलं. यामुळे कोल्हापूरचे शिवसेना उद्धव गट याचे आता खच्चीकरण चालू झालं आणि गळती लागली आहे.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच अमर, आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या वेळी आणखी किती राजकीय समीकरणं बदलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
अंकिता.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.